नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीत असणाऱ्या शाखा पंढरपूर फाटा क्रमांक चौदा समोर कासेगाव परिसरातील बाधित शेतकऱ्यांनी पाण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. कासेगाव परिसरातील अडीचशे एकर क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी अर्ज केला होता. तेव्हा जलसंपदा विभागाच्या नीरा उजवा कालवा कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी पाणी लगेच मिळणार नाही असे सांगून शेतकऱ्यांना थांबवले. परंतु वारंवार शेतकरी पाण्यासाठी अर्ज करत होते. ते पाहून संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना एक ते तीन तारखेपर्यंत पाणी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आज चौदा तारीख उलटूनही पाणी येत नसल्याने शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्याचबरोबर फळबागेचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी केली आहे.
कालवा फुटणारा याची कल्पना त्यांना होती असा तुम्ही धक्कादायक खुलासा आता केलेला आहे. तसं काय तुम्हाला बोलले होते का?
बोलले होते की साहेब ते. आणि माझ्या देखत येताना तिथं पोलीस प्रोटेक्शन होतं, महेश साठे होता, आमचे सगळे शेतकरी बांधव होते, ह्यांच्या समक्ष त्यांनी हे वाक्य केलेलं आहे.
म्हणजे केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पालू पा, पाणी चालू ठेवायचं आणि मतदान झालं की पाणी बंद करायचं, कालवा फुटलेल्याचं नाव पुढं करायचं, असा काय प्रकार घडलाय?
नाही, आम्हाला इलेक्शनचं काय माहिती नाही, आम्ही पाण्यासाठी करतोय, कशासाठी यांनी असं केलं हे त्यांना विचारावं लागणार आहे. आम्ही कसं सांगणार ते कशासाठी झाले.
तर आपले स्थानिक आमदार वगैरे यांना काय तुम्ही याबाबत भेटलाय?
सगळ्यांना भेटलोय, निवेदन आम
आमदार आवताडे साहेबांच्या कानावर काय याबाबत घातले का?
आमदार साहेबांच्या कानावर घातलेले गोष्ट, प्रशांत मालकाच्या कानावर घातलेले, सगळ्याच्या कानावर घातलेले. पण आम्ही केवळ कशासाठी आमचा असा रागराग करायला लागले हे आम्हालाच कळलं नाही. म्हणजे कोण करते निश्चित आमचा असं हे.
आपण या ठिकाणी त्यांच्या मालमत्तांची चौकशी व्हावी म्हणले, नक्की काय कारण?
नाही, बरोबर आहे साहेब, ह्यांनी रात्र रात्रला लाख लाख रुपये जर आमच्या देखत जर ह्यांनी पैसे घेतलेला असलं तर मग हे एक ह्यांची चौकशीच व्हायला पाहिजे, खरं साहेब व्हायला पाहिजे.
यांची एसीबी कडून चौकशी व्हावं अशी तुमची मागणी.
हो हो, आमची पूर्ण मा मागणी आहे. आता ही जर नाही झालं तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे. मी इथून जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे साहेब.
आता त्यांनी काल फलटणला जे आंदोलन झालं त्या ठिकाणी शब्द दिला की वीस तारखेपर्यंत आम्ही काम कॅनलची दुरुस्ती होती आणि एकवीस तारखेपासून पाणी सुरू करतोय आणि जे चार दिवस मधला गॅप पडलेला आहे ते एक्स्ट्राचं पाणी सुद्धा आम्ही हेडपर्यंत टेनपर्यंत सोडणार. काय वाटतं?
पण त्यांनी तसं लेखी देऊ ना साहेब, त्याने येऊन हे जे ते म्हणतात ना, त्याने आम्हाला मग येऊन दाखवू दे, सांगू दे की आमचं तर काय, आम्हाला फक्त पाणीच पाहिजे ना.
उशीर होतोय पाण्याला, त्यामुळे पिकाचं नुकसान होतंय अशी एक भावना आहे.
बागा काढायला लागलो साहेब आम्ही आता, द्राक्षाच्या बागा अक्षरशः तोडायला येते. तुम्ही आता जर आपण तुम्हाला गेलं तर इथं ढोणे म्हणून शेतकरी बघा इथं आहे, दीड एकर बाग त्याची काढायला लागला. ही जर पाणी आठ दिवस अगोदर दिलं असतं तर बाग काढायची वेळ आली नसती शेतकऱ्याला.
ही परिस्थिती बेकार झाली आहे. आता सध्या बाग तोडून टाकायला चालू नाही तर माझा परपंच उद्ध्वस्त झाला पुरा. तुम्हाला सांगतो, ह्या बागा मा माझं जीवनच त्याच्यावर आहे, बागावरच आहे. बाग तोडली तो म्हणतो जगाई पंचायत नाही आम्हाला. रोज लोकांचं काय आम्हाला लागतंय मग खायला लागतंय, अशी परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो. आता पंधरा दिवस झालं तुम्हाला मग एक महिना झाला यांच्या मागे फिरतोय, पाण्यासाठी वन वन करतोय, कोणाचं कोणी धार्मिक कोण कोणी हे घेणं ते आमचा. आता सध्या बाग तोडायला चालू आहे, तुम्ही समोर चालत बघायला, तोडून सहज रानात पाणी प्यायला पाणी नाही, असं परिस्थिती झाली आमची. एवढ
एकवीस एकवीस तारखेपासून पाणी चालू करतो म्हणले होते ते.
अहो पाणी ते आम्हाला देतो, त्यांनी तारखा दिली ते पण आम्हाला दिलं, आम्ही पळतोय सर. हिथं जा म्हणलं तिथं जातोय, तिथं जा म्हणलं तिथं जातोय. कोणी सुद्धा आमची दखल घेतली नाही पाहिजे. आता अजिबात दखल घेतली नाही, आमचा उद परपंच उद्ध्वस्त झाला पाहिजे.
कॅनॉल फुटण्याचा प्रकार पाच तारखेला घडला तरी सात तारखेपर्यंत पाणी चालू होतं आणि तुम्ही बावीस तारखेपासून टेलपासून पाणी द्या अशी विनंती करत होता, भेटत होता, तुम्ही लक्ष दिलं नाही.
तरी ते त्यांनी लक्ष दिलंच नाही आमच्याकडं, अजिबात लक्ष दिलं नाही त्यांनी. इथं आमच्या पोचले सुद्धा नाही ते. अहो बिना अन्न पाण्याचा माणूस इथं बसलाय, इथं बघाय सुद्धा कोण आलं नाही आमच्यापाशी.
समाधान दादा आवताडे आमदार आहेत या भागात.
आमदार सुद्धा आला नाही तर मुंबईलाच मग सांगितले जावं त्यांनी सुद्धा. त्यांचं रात्री तेवढं भाव आलं तर इथं भेटून तेवढं गेलं बघा.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.